चौसष्टाव्या हौशी राज्य मराठी नाट्य स्पर्धेमध्ये वसंत शैक्षणिक संस्थेच्या वतीनं सावळे रक्तव्याज या नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला. ऐतिहासिक पात्रांचा आधार घेत आधुनिक काळाला सुसंगत असा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या नाटकातून करण्यात आला आहे. लेखक सौरभ शिवकुमार लिखित सावळे रक्तव्याज हे नाटक प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरलंय. भूतकाळातील घटना, व्यक्ती आणि ऐतिहासिक सत्यता जपून त्यात काल्पनिक प्रसंग आणि संवादाची सांगड घालत नाटक अधिक नाट्यमय करण्यात आलं होतं. या नाटकामध्ये संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज एकाच काळात लढले असते तर आलमशाही संस्था नष्ट झालं असतं, हा विचार प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. सौरभ कदम, साहिल पवार, संध्या मिसाळ, आकाश कदम, निवास लोखंडे, अक्षता शिंदे, साक्षी आढाव, जान्हवी मोरे आणि स्नेहा तांबे यांच्या अभिनयाला प्रेक्षकांची चांगलीच दाद मिळाली. अत्यंत योग्य आणि परिणामकारक नेपथ्य ही नाटकाची जमेची बाजू ठरली. मात्र काही ठिकाणी संकल्पना पूर्णपणे स्पष्ट न झाल्याचंही जाणवलं. दरम्यान चौसष्टावी हौशी राज्य मराठी नाट्य स्पर्धा दिनांक तेरा डिसेंबर रोजी संपन्न झाली.